नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आपण पाहणार आहोत देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाबद्दल. नेमकं काय चालू आहे मंत्रिमंडळात, म्हणजेच काय तर आता मंत्र्यांवर कारवाई होणार. नेमकं काय आहे या मागचं गुपित? का वैतागलेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस? का ऐकत नाहीत उपमुख्यमंत्री eknath shinde कोणाचेच? सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र.
आजचा आपला विषय पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाविषयी आहे. नेमकं काय चाललंय मंत्रिमंडळामध्ये की आता मंत्र्यांवर कारवाई होणार नाही, म्हणजे कुणाचीही हकालपट्टी होणार नाही. हकालपट्टी तर झालेलं नाही, ते खरं ठरलंय, पण एकदा मंत्र्यांना ताकीद दिली मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना बाहेर काढण्यात आलं आणि मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी कडक ताकीद दिली. त्यानंतरही घटना घडत राहिल्या, म्हणजे पडदा पडला नाही या सगळ्या वादावर, हकालपट्टीच्या वादावर. एक गोष्ट स्पष्ट झाली, हकालपट्टी आता कोणाची होणार नाही, पण ताबडतोब दुसऱ्या दिवशी माणिकराव कोकाटेंचं काय होणार या बातम्या यायला लागल्या. माणिकराव कोकाटेंची हकालपट्टी होणार नाही, पण त्यांचं खातं बदललं जाणार हे स्पष्ट झालं. आणि काल रात्री म्हणजे गुरुवारी रात्री महाराष्ट्र सरकारच्या प्रसिद्धी खात्यानं जाहीर केलं की माणिकराव कोकाटेंचं खातं बदललं गेलंय, त्यांच्याकडे आता क्रीडा आणि युवक कल्याण आणि अल्पसंख्याक कल्याण हे खातं आलेलं आहे. माणिकराव कोकाटे हे जर वादग्रस्त असतील आणि ते जर भर सभागृहामध्ये चोवीस मिनिटं रमी खेळत असतील तर याचा अर्थ काय आहे? माणिकराव कोकाटे हे आपल्या कामाबाबत गंभीर नाही आहेत असा अर्थ आहे. मग एक खातं बदलून दुसरं खातं दिल्याने काय साधणार आहे? म्हणजे शेती खातं बदलून क्रीडा आणि युवक कल्याण हे खातं दिलं तर माणिकराव कोकाटे रमी विसरून नीट काम करणार आहे? मुळामध्ये जो मंत्री आपल्या कामाबाबत गंभीर नाही त्याला मंत्रिमंडळात ठेवणं हीच मोठी चूक आहे. पण शेती खातं यांना देऊ नये, गंभीर खातं देऊ नये म्हणून क्रीडा आणि युवक कल्याण ही खाती देण्यात आली. म्हणजे काही धंदे माणिकराव कोकाटेंना तिथे करता येतील. आज सुप्रिया सुळेंनी एक्सवर ट्विट करून एक उत्तम प्रश्न विचारलेला आहे की ही खाती महत्वाची नाहीये, क्रीडा खातं महत्वाचं नाहीये, युवक कल्याण खातं महत्वाचं नाहीये, अल्पसंख्याकाचं कल्याण करणं महत्वाचं नाहीये. मग जो मंत्री गंभीर नाही त्यांना तुम्ही कशी कशी खाती देताय? त्याला तर मंत्रिमंडळातून खा-, काढून टाकलं पाहिजे. ही हिंमत देवेंद्र फडणवीसांनी दाखवली नाही आणि अजित पवारांनीही दाखवली नाही. माणिकराव कोकाटे अनेक वेळा निवडून आलेले आहेत, त्यांचं राजकीय वजन त्या निफाड भागामध्ये आहे, हे सगळं बरोबर असलं. माणिकराव कोकाटेंवर कारवाई करायला ajit pawar धजले नाहीत हेही सत्यच आहे आणि फडणवीसांना मान्य करावं लागलं, कारण आधी धनंजय मुंडेंवर कारवाई झालेली होती, ते सुद्धा अजित पवारांच्या पक्षातले, आता कोकाटे सुद्धा अजित पवारांच्या पक्षातले. मग फक्त माझ्याच पक्षातल्या मंत्र्यांवर कारवाई का, हा अजित पवारांचा प्रश्न असेल तर फडणवीसांना ते मान्य करावं लागलं. मुद्दा असा आहे, अजित पवारांनी हे का केलं? एकदा हकालपट्टी करायची नाही ठरलं तरी सुद्धा खातं का बदललं? याचं कारण अजित पवारांचा जो मतदार आहे प्रामुख्याने तो मराठा समाजातला आहे आणि मराठा समाजातले बहुसंख्य लोक आजही शेतीशी संबंधित आहे. ज्या माणसाकडे शेती खातं सोपवलेलं आहे तो जर शेतीविषयी, शेतकऱ्यांविषयी गंभीर नसेल तर अजित पवारांचा कोर व्होटर असलेला हा मतदार अस्वस्थ होणं स्वाभाविक आहे, हे लक्षात घ्या. या उपर छावा या मराठ्यांच्याच संघटनेने, जशी संभाजी ब्रिगेड ही मराठ्यांचीच संघटना आहे तशी छावा ही सुद्धा मराठ्यांचीच संघटना आहे. ते घेऊ देत शाहू फुले आंबेडकरांचं नाव, पण ही एका जातीपुरती मर्यादित संघटना आहे, हे सत्य आपल्याला मान्य करावं लागेल. छावा या संघटनेने धमकी दिली होती, जर कोकाटेंवर तुम्ही कारवाई नाही करणार तर आम्ही तुमच्या विरुद्ध आंदोलन करू. हे आंदोलन काय अजित पवारांना परवडलं नसतं. मराठा मतदारच आपला आहे, त्या मतदारांकडे आपण मतं मागायला जातो आणि मग त्याच समाजाची एक संघटना आपल्या विरुद्ध आंदोलन करते, हे अजित पवारांच्या दृष्टीने अडचणीचं झालं असतं, म्हणून खातं बदललेलं आहे. फडणवीसांचा एक हेतू साध्य झाला, अजित पवारांनी होकार दिला खातं बदलायला, आता eknath shinde ही देतील होकार असं फडणवीसांना वाटत होतं, ते मात्र सपशेल फेल ठरलं. जर अजित पवारांनी मान्यता दिली खातं बदलायला तर एकनाथ शिंदेही योगेश कदमचं किंवा संजय शिरसाटांचं खातं बदलतील, ते काही अजून घडलेलं नाही. eknath shinde काहीही ऐकायला तयार नाहीत हे लक्षात घ्या. संजय शिरसाटांवरची कारवाई दूरच, पण योगेश कदम यांच्या बारवर मुंबईच्या क्राईम ब्रँचनी धाड टाकली आणि अनेक वेळा टाकली असं अनिल परबांचं म्हणणं आहे. अनिल परब यांनी आजही पत्रकार परिषद घेऊन योगेश कदम यांच्यावर कडक कारवाई करण्याची, योगेश कदम यांना गृह खात्यातून हटवण्याची माग-, मागणी केलेली आहे. योगेश कदम यांनी आता काय केलं की आपल्या बारचा जो परवाना आहे तो सरेंडर केला, तो पोलिसांना परत दिला. म्हणजे योगेश कदम यांना बारवर होणारे आरोप मान्य आहेत. त्यांनी असं म्हटलं होतं किंवा त्यांचे वडील रामदास कदम यांनी म्हटलं होतं, हा बार जरी माझ्या बायकोच्या नावावर असला तरी तो आम्ही शेट्टी नावाच्या इस्माला चालवायला दिला आहे. म्हणजे त्यांच्या म्हणण्याचा हेतू हा होता की तिथे काय होतं याच्याशी आमचा संबंध नाही. खरं तर तो आहे कायद्याप्रमाणे ज्याच्या नावावर परमिट आहे त्यालाच जबाबदार धरलं जातं. पण तरीसुद्धा ठीक आहे, युक्तिवादासाठी म्हणू की ते शेट्टीला चालवायला दिला, शेट्टी हे धंदे करत होता, तो पिकअप पॉइंट होता, तिथे बेकायदेशीररित्या मद्य विकलं जात होतं, हे अनिल परबांचे गंभीर आरोप आहे. गृहराज्यमंत्र्याचा बार चालतो, तिथे पिकअप पॉइंट असतो, तिथे मद्याचा गैरव्यवहार होतो, हे गंभीर आरोप आहे. अशा मंत्र्याचं खातं जायलाच हवं. आणि लक्षात घ्या, चर्चा अशी आहे राजकीय वर्तुळामध्ये की जर मुंबईच्या क्राईम ब्रांचनी ही धाड टाकलेली आहे योगेश कदम यांच्या बारवर, तर ती गृहमंत्र्यांना माहितीच असणार. गृहमंत्री कोण आहेत? गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना या धाडीची पूर्ण माहिती असणार. होऊ शकत नाही असं की क्राईम ब्रँच धाड टाकते आणि गृहराज्यमंत्र्याच्या बारवर धाड टाकते आणि हे गृहमंत्र्याला माहीत नाही. त्यामुळे फडणवीस यांना पूर्णपणे ज्ञात असताना ही धाड टाकण्यात आली. किंबहुना फडणवीस यांच्याकडे या बारबाबत आणि योगेश कदम यांच्याबाबत अनेक तक्रारी गेल्यामुळेच ही धाडेची कारवाई केली करण्यात आली असं म्हटलं जातंय. पण एवढं सगळं होऊन सुद्धा, आणि आज पण पत्रकार परिषद घेतली अनिल परब यांची, आणि त्यांनी थेट आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच आव्हान दिलेलं आहे की तुम्ही काही करू शकत नाही, याला काय अर्थ आहे वगैरे वगैरे. पण तरी सुद्धा शिंदे काही झुकले नाहीत, शिंदे काही मानले नाहीत की योगेश कदम यांना मंत्रिमंडळातून काढा किंवा किमान त्यांचं खातं बदला. एवढं तरी म्हणता येईल, जसं अजित पवारांनी माणिकराव कोकाटेंचं खातं बदललं तसं योगेश कदम यांचं खातं आम्ही बदललेलं आहे. गृहराज्यमंत्री आता ते नाही आहेत, त्यामुळे त्यांच्यापासून राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेला कोणताही धोका नाही असं म्हणू शकलं असतं सरकार किंवा फडणवीस किंवा फडणवीसांचे प्रवक्ते. पण शिंदेनी तेही ऐकलं नाही. म्हणजे माझ्या कोणत्याही मंत्र्यावर अशा प्रकारची कारवाई हो होता कामा नये. ताकीद दिली, मंत्रिमंडळाच्या बैठकीत ताकीद दिली, मीही बोललो, ते पुरेसं आहे असं शिंदेंचं मत दिसतंय. म्हणूनच ते खेडला जाऊन योगेश कदम यांच्या मतदारसंघात जाऊन त्यांनी योगेश कदम यांना मी तुमच्या पाठीशी आहे असं आश्वासन दिलं आणि ते आश्वासन पूर्ण केलं. फडणवीसांना कारवाई करू दिली नाही. फडणवीस वैतागले असणार, शंभर टक्के वैतागले असणार की आपले उपमुख्यमंत्री म्हणजे eknath shinde मुख्यमंत्री असताना फडणवीसांनी त्यांचा कधी अशा प्रकारे उपमर्द केला नव्हता. आता मात्र eknath shinde फडणवीसांचं काही ऐकायलाच तयार नाहीयेत. त्यांचे आमदार बेबंद झालेले आहेत, पण एकनाथ शिंदेना प्रूव्ह काय करायचं आहे, त्यांना सिद्ध काय करायचं आहे? त्यांना सिद्ध हे करायचं आहे की आपले आमदार अजूनही आपल्यावर अवलंबून राहू शकतात. त्यांनी किती उपद्व्याप केले, कितीही चाळे केले, कितीही मारामाऱ्या केल्या तरी आपण त्यांना वाचवू शकतो, हेच एकनाथ शिंदेना सिद्ध करायचं आहे. आणि एकनाथ शिंदेना हेही सिद्ध करायचं आहे की फडणवीस जरी मुख्यमंत्री असले तरी आपला आश्रयदाता, आपला तारणहार हा दिल्लीत बसलेला आहे आणि गृहमंत्री अमित शाह हे ते तारणहार आहेत, हे एकनाथ शिंदेना फडणवीसांना सातत्याने सांगायचं आहे. याही वेळी त्यांनी तो प्रयत्न केला. अजून खाती बदललेली नाहीत एकनाथ शिंदेच्या एकाही मंत्र्याची, लक्षात घ्या. पुढच्या काही दिवसात बदलली जात आहेत की नाही आपल्याला दिसेल. किमान योगेश कदम यांचं खातं बदललं जायला हवं, कारण त्यांच्यावर गंभीर आरोप आहे. आता तर त्यांनी आरोप मान्य केलाय, कारण त्यांनी आपलं बारचं लायसन्स हे पोलिसांना सरेंडर केलेलं आहे, पण तरी सुद्धा ते झालेलं नाही, लक्षात घ्या. एकनाथ शिंदेनी चालूगिरी काय केली तुम्हाला सांगतो. ते दिल्लीला निघून गेले अचानक. दोन दिवसांच्या दौऱ्यावर शिंदे दिल्लीला गेले. आता असं आहे की अचानक दौऱ्यावर गेले म्हटल्यावर काहीतरी बातमी होतेच. सगळ्या वृत्तपत्रामध्ये, सगळ्या चॅनलवर बातम्या आल्या की eknath shinde यांचा दिल्लीचा अचानक दौरा, मग ते अमित शहाना भेटणार आहेत की नाही याविषयी तर्कवितर्क केले गेले. शिंदे श्रीकांत शिंदे यांच्या खासदार म्हणून मिळालेल्या निवासस्थानीच राहत होते, तिथे लोकांच्या भेटीगाठी घेत होते. सुप्रीम कोर्टात जी शिंदे यांच्या पक्षाच्या म्हणजे शिवसेनेच्या चिन्हाची आणि नावाची केस आहे त्याविषयी त्यांनी कायदेशीर सल्ला केला असं सांगितलं जातं. पण दोन दिवसांच्या भेटीमध्ये, दिल्ली भेटीमध्ये शिंदे यांना अमित शहानी भेट दिली, अमित शहांशी त्यांची बोलणी झाली, अमित शहानी काही सल्ला दिला असं मात्र ऐकिवात नाही. किंबहुना आपण भेटलोच नाही अमित शहाना, भाजपच्या कोणत्याही नेत्याला, असं शिंदेनी सांगितलं. शिंदेनी आपल्या खासदारांची बैठक मात्र घेतली. श्रीकांत शिंदे यांच्या घरीच ही बैठक झाली.
मुद्दा असा आहे की शिंदे काय दाखवू इच्छितात की जर फडणवीस यांनी आपल्यावर दबाव आणला तर आपण थेट दिल्लीला धाव घेऊ शकतो, तिथे अमित शहा आपल्याला वाचवू शकतात. मुद्दा असा आहे, अमित शहा किती काळ वाचवणार आहे तुम्हाला? याचं कारण तुम्ही जर महापालिका निवडणुकीत चांगली कामगिरी केली नाही तर अमित शहाही तुम्हाला वाचवणार नाहीत. अमित शहांच्याही हे लक्षात येईल की तुमचा उपयोग संपलेला आहे, तेव्हा तुम्हाला अलगदपणे अडगळीत टाकलं जाईल, हे लक्षात घ्या. हे शिंदेना लक्षात यायला हवं. दोन दिवस दिल्लीत होते तरी सुद्धा अमित शहानी जर भेट दिली नसेल तर ती का दिली नाही याचा विचार शिंदेनी करायला हवा. पण आज तरी शिंदे हट्ट करतायत, हटवादीपणा करतायत. तुम्ही म्हणा की माझ्या कोणत्याही मंत्र्यावर कसलीही कारवाई होता कामा नये. फडणवीस यांची अडचण ही आहे की अशी कारवाई जर केली नाही, किमान ajit pawar आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेत घ्यायला हो म्हटलं, परवानगी दिली, इथे माणिकराव कोकाटेंचं खातं बदललं, ajit pawar निदान सहकार्य करतायत, तर शिंदे ते किमान सहकार्य सुद्धा करत नाहीयेत. अशा परिस्थितीत काय करायचं? महापालिका निवडणुकीनंतर आपण जर गप्प बसलो तर या सरकारची विश्वासार्हता पूर्णपणे संपून जाईल, हे फडणवीसांना कळतंय. भाजपमध्ये अस्वस्थता आहे, लक्षात घ्या, भाजपमध्ये पूर्ण अस्वस्थता आहे आणि शिंदेचं वागणं काही बरोबर नाही. शिंदेचे मंत्री सहकार्य करत नाहीत भाजपच्या आमदारांशी, हे हे उघडपणे बोललं जात आहे. आणि तुमच्या जर लक्षात असेल, दोन दिवसापूर्वी अजित पवारांनी एक स्नेहभोजन दिलं होतं, त्यावेळेला भाजपचे सर्व मंत्री हजर होते, स्वतः फडणवीस हजर होते, eknath shinde हजर होते, पण एकनाथ शिंदेचे एकनाथ शिंदेच्या गटाचा म्हणजे शिवसेनेचा एकही मंत्री हजर नव्हता. आता हे काय एकनाथ शिंदेच्या परवानगीशिवाय होतं का? अजिबात नाही. याचं कारण आपण आपली नाराजी अशा प्रकारे व्यक्त केली पाहिजे असं जर या मंत्र्यांनी सुचवलं असेल एकनाथ शिंदेच्या अजित पवारांच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकून आपण ही नाराजी व्यक्त करू शकतो, तर एकनाथ शिंदेनी हो म्हटल्याशिवाय हे होणारच नाही. म्हणजे या सगळ्या अनधिकृत किंवा अनौपचारिक बहिष्काराला एकनाथ शिंदेचा पाठिंबा होता असा त्याचा अर्थ होतो. बघा, सात आठ महिने झाले तरी हे मंत्रिमंडळ काही स्थिर होत नाहीये. अजून शिंदे विरुद्ध ajit pawar, ajit pawar विरुद्ध भाजप असं सगळं चालू आहे. आणि फडणवीसांचे फडणवीसांची डोकेदुखी नुसती वाढते. आपण कशाला आता मुख्यमंत्री झालो असं त्यांना वाटलं तर नवल नाही. आणखीन एक तुम्हाला प्रकरण सांगून ठेवतो, कारण जसं हनी ट्रॅपचं प्रकरण आहे जे पुढे आपल्याला फॉलोअप करायचं आहे, पाठपुरावा करायचा आहे, तसंच हे प्रकरण आहे, गंभीर प्रकरण आहे. आणि गंमत म्हणजे राजकीय नेते एक संजय राऊत वगळता कोणीही या प्रकरणाबाबत फार बोलतायत असंही नाही. हे प्रकरण आहे अनिल कुमार पवार या I S अधिकाऱ्यांवर अधिकाऱ्यावर ईडीने टाकलेल्या धाडीचं. हे अनिल कुमार पवार वसई विरारच्या महापालिकेचे आयुक्त होते. अलीकडेच त्यांनी चार्ज सोडला, पण चार्ज सोडल्यानंतर दुसरा आयुक्त येण्याच्या दोन दिवसामध्ये त्यांनी ज्या भानगडी केल्या त्या खूप चर्चेचा विषय आहे. पहिली गोष्ट धाडीबद्दल सांगतो. ईडीने यांच्यावर रेड टाकली, याचं कारण यांच्या गैरधंद्याबाबत ईडीकडे तक्रार गेली. अनिल कुमार पवार यांनी वसई विरार विरार महापालिकेचे आयुक्त असताना ज्या बिल्डर्सना परवानग्या गेल्या दिल्या त्या बिल्डर्सकडून किमान वीस ते पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट एवढे वसूल केले असा आरोप आहे, असा गंभीर आरोप आहे. याच्यामुळे स्थानिक आमदार हितेंद्र ठाकूर सुद्धा अडचणीत येत आहेत, स्थानिक राजकीय नेते सुद्धा अडचणीत येत आहेत, कारण कोणता I S officer राजकीय नेत्याच्या आशीर्वादाशिवाय हे करू शकेल याचा विचार करा. अनिल कुमार पवार यांच्यावर ईडीने धाड टाकली तेव्हा त्यांच्या घर घरी एक कोटी तेहतीस लाखाहून अधिक कॅश मिळाली, दागिने मिळाले, जड जवाहर मिळालं, हे वेगळंच, पण अठरा ठिकाणी ईडीने धाडी टाकल्या आणि यांची प्रॉपर्टी जप्त करायची कारवाई केलेली आहे, लक्षात घ्या. हे अनिल कुमार पवार कोण आहेत? यांना कोणत्या राजकीय नेत्याचा आशीर्वाद आहे? संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेमध्ये हे सांगितलं की दादा भुसे जे मंत्री आहेत त्यांचे हे नातेवाईक आहेत. दादा भुसे यांनी कबूल केलं की आपले हे लांबचे नातेवाईक आहेत, पण दादा भुसे यांच्या आशीर्वादाने अनिल कुमार पवार हे सगळे उद्योग करतील ही काय शक्यता नाही, ही काय दादा भुसेंची राजकीय ताकद नाही. त्यामुळे प्रश्न असा आला की अनिल कुमार पवार यांना नेमलं कोणी वसई विरारच्या आयुक्तपदी किंवा आधीच्या पदांवर? दादा भुसेच असं म्हणाले की अनिल कुमार पवार यांना वसई विरारच्या आयुक्तपदी uddhav thackeray मुख्यमंत्री असताना नेमण्यात आलं, पण हे पूर्ण सत्य नाही. दादा भुसे सोयीस्करपणे बोलतायत. अनिल कुमार पवार यांना वसई विरारच्या आयुक्तपदी केवळ uddhav thackeray मुख्यमंत्री असताना नेमण्यात आलं नाही, ते eknath shinde नगर विकास मंत्री असताना नेमण्यात आलं. आजही eknath shinde नगर विकास मंत्री आहेत, ते उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये सुद्धा नगरविकास मंत्री होते आणि स्वतः मुख्यमंत्री असतानाही नगरविकास खातं त्यांच्याकडेच होतं. या अनिल कुमार पवारांना एकनाथ शिंदेंचा आशीर्वाद आहे का आणि म्हणून त्यांच्यावर धाड झाली का, हा चर्चेचा मुद्दा आहे राजकीय वर्तुळामध्ये, हे लक्षात घ्या. खरोखरच ह्या भ्रष्ट अधिकाऱ्याला एकनाथ शिंदेंचा आशीर्वाद आहे का? त्यांच्या आशीर्वादामुळे एवढाच म्हणजे घाऊक भ्रष्टाचार या अनिल कुमार पवारांनी केला आहे का, हा खरा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मग ईडीची झाड धाड झाली असेल ती कोणाच्या आदेशाने झाली, कुणाला कंट्रोल करायचंय? अनिल कुमार पवार हे एक प्यादं आहे असं मी मानतो. ज्या राजकीय नेत्याचा त्यांना आशीर्वाद आहे त्याच्यावर नियंत्रण आणायचं आहे का ईडीच्या मार्फत जे कोणी हायकमांड आहेत त्यांना, हा खरा प्रश्न आहे. एकनाथ शिंदेच्या दृष्टीने दिवस काही बरे नाहीत, मी तुम्हाला सांगतो. आत्ता या क्षणी असं वाटत असलं की ते हटवादीपणा करतायत, ते फडणवीसांचं ऐकत नाहीयेत, अमित शहांची भेट घेतो म्हणून सांगून दिल्लीला जात आहेत, अमित शहा भेटत नाहीयेत, तरी सुद्धा अशा जर भानगडी बाहेर आल्या अनिल कुमार पवारांसारख्या आणि असं जर सिद्ध झालं, अजून सिद्ध झालेलं नाही की शिंदेंचा आशीर्वाद आहे, पण एक गोष्ट मात्र सत्य की नगरविकास खातं हे शिंदेंकडे आहे आणि नगरविकास खातं असतानाच ही नेमणूक अनिल कुमार पवारांची झालेली आहे. तर शिंदे अधिकाधिक अडचणीत येतील. एका मर्यादेनंतर शिंदे ईडीची ही कारवाई टाळू शकणार नाहीत, अनिल कुमार पवारांना वाचवू शकणार नाहीत, हे लक्षात घ्या. आणि या पाठचं राजकारण काय आहे हे मी सांगायची गरज नाही, तुम्ही ओळखता. अधिकाधिक कोंडी eknath shinde यांची या प्रकारे करणार करण्यात येणार आहे. आत्ता ते वैताग झाले असते असले फडणवीस यांच्या डोक्याचा, तरी पाच सहा महिन्याचाच काळ आहे शिंदेंचा. मी म्हटलं तसं महापालिका निवडणुकीमध्ये चांगली कामगिरी केली नाही तर शिंदे नापास, हे लक्षात घ्या. भाजपच्या दृष्टीने शिंदे नापास. मग दोन हजार एकोणतीसचा प्रोग्राम जो आहे भाजपचा तो आजच चालू असतो होईल, शतप्रतिशत भाजप. शिंदेना बाजूला कसं काढायचं, त्या जागी आपली माणसं कशी प्रभावी करायची, हा कार्यक्रम भाजप खेळेल, हे लक्षात घ्या. म्हणून आत्ता जे महाराष्ट्र सरकारमध्ये चाललेलं आहे, जी वादावादी चाललेली आहे, जो सुप्त संघर्ष चाललेला आहे, ही सगळी भविष्याची नांदी आहे. शिंदेंच्या भवितव्याची चिंता करण्यासारखी परिस्थिती आहे. फार हटवादीपणा करून शिंदेंच्या हाती हाती काही लागेल असं दिसत नाही. अमित शहा त्यांना वाचवतील फार काळ असंही दिसत नाही.